नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर करून पाच महिन्यांचा कालावधी उलटला. शेतकऱ्यांचं सरकार अशी शेखी मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिरवत असले तरी दुष्काळाची आर्थिक मदत तर दूरच, पण साध्या सवलतीही मिळत नसल्याचं शेतकरी सांगतायत. आधी आसमानी संकटानं जेरीस आणत परीक्षा घेतली, आता मात्र सुलतानी संकटानं शेतकऱ्यांची कोंडी केली आहे. लोकसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून निर्णयांचा धडाका राज्य सरकारनं लावलेला असला तरीही अजूनही दुष्काळ मदतीपासून शेतकरी वंचित राहत आहेत. हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्यासोबतच नाफेड आणि एन सी सी एफ गहू खरेदी का करणार आहे? मुख्यमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अनुदानासाठी किती निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली आहे, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर महागाई आटोक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं पहिल्यांदाच भारत ब्रँड अंतर्गत गव्हाच्या पिठाच्या विक्रीसाठी नाफेड आणि एन सी सी एफला शेतकऱ्यांकडून गहू खरेदी करण्याची मुभा देण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आजवर भारतीय अन्न महामंडळ शेतकऱ्यांकडून हमीभावानं गव्हाची खरेदी करत होतं, परंतु आता मात्र नाफेड आणि एन सी सी एफलाही शेतकऱ्यांकडून गहू खरेदी करण्याचे आदेश सरकार देणार असल्याचं वृत्त इकॉनॉमिक टाइम्स या वृत्तसंस्थेनं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं दिलं आहे. भारत ब्रँडसाठी भारतीय अन्न महामंडळाकडून नाफेड आणि एन सी सी एफला गव्हाचा पुरवठा केला जातो. राजस्थान आणि बिहार यासारख्या राज्यांमधून गव्हाची खरेदी करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर भारत ब्रँड अंतर्गत केंद्र सरकारनं डाळ, तांदूळ, गव्हाचं पीठ कमी किमतीत ग्राहकांना उपलब्ध करून देण्यासाठी नाफेड आणि एन सी सी एफ आणि केंद्रीय भंडाराच्या मार्फत योजना राबवली. यामध्ये एकोणतीस रुपये किलो दरानं तांदूळ तर सत्तावीस रुपये दरानं गव्हाचं पीठ आणि साठ रुपये दरानं हरभरा डाळ विक्री सरकार करत आहे. दुसरी बातमी, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेत महाराष्ट्रात यापुढे दर दिवसाला दोनशे सत्त्याण्णव रुपये मजुरी दर देण्यास केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. त्यामुळं फळबागांवरील कामांसाठी शेतकऱ्यांना गेल्या वर्षीच्या तुलनेत दर दिवशी चोवीस रुपये जास्त मिळणार आहेत. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयानं बुधवारी म्हणजे सत्तावीस मार्च रोजी अधिसूचना काढून देशातील नवे मजुरी दर घोषित केले आहेत. रोजगार हमी कामाच्या मोबदल्यात मिळणाऱ्या मजुरीचे सर्वात जास्त दर आता हरियाणाचे असून ते दर दिवसाला तीनशे चौऱ्याहत्तर रुपये असतील. सर्वात कमी दर पंजाबचे असून ते दर दिवसाला दोनशे बावीस रुपये इतके आहेत. नवे दर येत्या एक एप्रिलपासून राबवले जातील असं केंद्रीय ग्रामविकास विभागाचे सहसचिव अमित कटारिया यांनी एका पत्रात स्पष्ट केलंय. महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांचा विचार करता रोजगार हमी योजनेचे नवी मजुरी दर गुजरातसाठी दोनशे ऐंशी रुपये तर कर्नाटकसाठी तीनशे एकोणपन्नास रुपये, मध्य प्रदेशमध्ये दोनशे त्रेचाळीस रुपये, तेलंगणा तीनशे रुपये तसंच गोव्यात दर दिवस तीनशे छप्पन्न रुपये असे असणार आहेत. तिसरी बातमी, देशातील दक्षिण भागातील पाच धरणं कोरडी ठाक पडली आहेत तर दहा धरणातील पाणीसाठाही झपाट्यानं कमी होतोय. सेंट्रल वॉटर कमिशनच्या आकडेवारीनुसार एकशे पन्नास मोठ्या धरणांतील पाणीसाठ्यात घट होते आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या पाच राज्यातील बेचाळीस धरणांचा पाणीसाठा अकरा पूर्णांक चारशे एकाहत्तर बी सी एम म्हणजेच बिलियन क्युबिक मीटर इतका आहे. तर पश्चिम भागातील एकोणपन्नास धरणात बेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याचं सेंट्रल वॉटर कमिशननं आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्रातील धरणात सरासरीपेक्षा बारा टक्के कमी पाणीसाठा असल्याचंही सेंट्रल वॉटर कमिशननं जाहीर केलं आहे. देशाच्या दक्षिण राज्यांमध्ये एल निनोचा फटका बसला. खरीपातील पावसाच्या खंडांमुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली नाही. त्यानंतर आता वाढत्या उष्णतेमुळे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं खालावतोय. त्यामुळे दुष्काळाचं संकट अधिक गडद होऊ लागलंय. चौथी बातमी, दोन हजार तेवीस चोवीसच्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेसाठी पन्नास कोटी रुपयांच्या निधीच्या वितरणाला राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. राज्य सरकारनं गुरुवारी म्हणजेच अठ्ठावीस मार्च रोजी याबाबतचा शासन निर्णय काढला आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या घटकांतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनासाठी अनुदान देण्यात येणार आहे. लाभार्थी निवड आणि अनुदान मंजुरी महाडीबीटीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचन सोय उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं अवर्षण प्रवण क्षेत्र त्यासोबतच आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सूक्ष्म सिंचनासोबतच वैयक्तिक शेततळे, शेततळ्यांचं अस्थिरीकरण, हरित गृह उभारणी या घटकांसाठी अनुदान देण्यात येतं. मुख्यमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी दोन हजार तेवीसच्या एप्रिलमध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारनं मंजूर केला होता. त्यातील तीनशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याचं शासन निर्णयात सांगण्यात आलंय. आजची सर्वात मोठी बातमी, खरीपातल्या पावसाच्या खंडानं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतला. त्यामुळे राज्य सरकारनं ऑक्टोबर महिन्यात चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. त्यानंतर एक हजार एकवीस मंडळात दुष्काळ जाहीर करून सवलतीसुद्धा जाहीर केल्या. त्यामध्ये जमीन महसूल सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्ज वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, पिण्याच्या पाण्यासाठी टँकर, शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करणं अशा सवलतींचा भडीमार यामध्ये करण्यात आला होता. पण या सवलती फक्त कागदोपत्री असल्याचं शेतकरी सांगतायत. बँकांकडून कर्ज वसुलीचा धोशा सुरूच आहे. कृषी पंपाच्या वीज बिलात कसलीही सूट मिळत नाही, पण वीज बिल भरण्याचा तगादाही शेतकऱ्यांच्या मागे लावला जातोय. पिण्याच्या पाण्याचे टँकर आहेत पण पाणीच नाही. शेतीपंपाला आठ तासही वीज मिळत नाही अशा एक ना खंडीभर तक्रारी शेतकरी सांगतात. दुष्काळानं उत्पादकता घटलेली आहे आणि त्यात यंदा केंद्र सरकारनं निवडणुकांसाठी, लोकसभेच्या निवडणुकांसाठी शेतमालाचे भाव पाडण्याचा एक कलमी कार्यक्रम लावलाय. त्यामुळे मात्र शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. अलीकडेच दुष्काळग्रस्त मंडळांसाठी दोन हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांच्या दुष्काळ निधीला राज्य सरकारनं मंजुरी दिली होती, पण अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी जमा झालेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या नसल्यानं शेतकऱ्यांना मदत नेमकी मिळणार कधी याबद्दलही संभ्रम आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी निर्णयांचा पाऊसही राज्य सरकारकडून पाडला जातोय. परंतु यातील बहुतांश घोषणा कोरड्याच ठरत असल्याचं शेतकरी सांगतायत. दुसरीकडे प्रशासनाकडून जिल्हा पातळीवर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणं सुरू असल्याचं कारण सांगितलं जातं. दुष्काळ निधीचा दोन मार्च रोजी सरकारनं राज्य सरकारनं निर्णय जाहीर केला होता, त्याचा शासन निर्णय काढला होता. त्यानंतर मार्च अखेरपर्यंत दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात येत होतं, पण मार्च अखेर आला तरी निधी काही जमा झालेला नाहीये. त्यात भर म्हणजे दलालांचा सुळसुळाट शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. दुष्काळ निधी मिळवून देतो म्हणून शेतकऱ्यांकडून पाचशे रुपयांपर्यंत पैसे उकळण्याचे प्रकार राज्यात घडल्याचं शेतकरी सांगतायत. थोडक्यात काय तर मार्च मावळला पण शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळ निधी काही जमा झालेला नाहीये. त्यामुळं पुढच्या काळात दुष्काळ निधी कधी जमा होणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. का फक्त निवडणुकांच्या तोंडावरती शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम राज्य सरकारनं पुन्हा एकदा केलंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.